पाळण्यात बसले की नाही? ओम गं गणपती नमः. मी विकत घेणार तेव्हा तुम्ही आम्हाला ते शिकवणार.
जायंट व्हील मध्ये वगैरे बसायचंय.
अच्छा, पुढे जाऊन तुम्ही बिझनेसमॅन होणार वाटते. 4 रुपये खाजा किलो होता तेव्हा, आणि आज किती त्याचा रेट? तुम्ही रोज येत असाल. एक नंबर पिगी बँक. आता आपण आलो आहोत मुंबईतील सर्वात मोठ्या जत्रेला, जे 10 दिवसासाठी भरते. या जत्रेमध्ये आपण म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण इकडे एन्जॉय करू शकतात.
एक ट्राय करो, एक ट्राय करो.
या जत्रेला आल्यावर माझ्या लहानपणीच्या सर्व आठवणी ताज्या होतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आलो आहोत मुंबईतील सर्वात मोठ्या जत्रेला, जे जानेवारी महिन्याच्या पौष पौर्णिमेला 10 दिवसासाठी भरते, ती म्हणजे prabhadevi chi jatra. या जत्रेचं स्वरूप आहे ना खूप मोठं असतं. या जत्रेमध्ये आपण फूड, खेळणी, पाळणे, शॉपिंग सर्व गोष्टी आपण या ठिकाणी एन्जॉय करू शकतो. इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे वेस्टर्न रेल्वेचं prabhadevi आणि सेंट्रल रेल्वेचं परेल. ही जत्रा आहे ती 25 जानेवारीला भरलेली आहे आणि ती यावर्षी 3 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे, संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत. तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता. तिथे आम्ही जत्रेला आलेलो आहोत, पहिल्याच दिवशी आलो आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या जत्रेला मी लहानपणापासून या जत्रेला मला दरवर्षी आणतात आणि त्याच्यामुळे या जत्रेला आल्यावर माझ्या लहानपणीच्या सर्व आठवणी ताज्या होतात. तर बघूया यावर्षी जत्रा कुठल्या स्वरूपामध्ये आहे, तर कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, या prabhadevi शाळेच्या बरोबर बाजूच्या ग्राउंडवरती या ठिकाणी जत्रेमधले सर्व मोठे मोठे पाळणे असतात, कारण की कसं ही जागा मोकळी आहे त्याच्यामुळे. इथे बघा आकाश पाळणा आहे आणि आकाश पाळण्यामध्ये मी कधीच बसत नाही. <laughs> मला आकाश पाळण्याची ॲक्च्युली खूप भीती वाटते. तर आपण पुढे बघूया. हे बघा, इथे 50 रुपयाला 10 शॉट आहे. थांबा, मी हे ट्राय करून बघतो. बोल, कुठली मारू?
ते येल्लो मध्ये लाल आहे ना, रेड वाला.
सिंगल म्हणजे एवढे माझी परीक्षा घेतेस?
हा हा,
ठीक आहे भाई. मुंबई पोलीस, मुंबई पोलीस. दुसरा सांग. तो बघ, तू निळा मारू का?
आता निळा निळा, हा निळा.
एकच आहे ऑरेंजच्या मध्ये निळा. तिकडे तिकडे दाखव, तिकडे माड नको दाखव, माड दाखव, माड दाखव. हा हाय हाय हाय. आता तिसरा सांग. हा बघ, वरचा ग्रीन, वरचा.
तो वरचा रेड मार, रेड.
अरे ते वरती आहे, हाईट आहे त्याची.
हसू दे आई.
अरे मला डोंगरावर मारायला लागेल. तर अशा प्रकारे सर्व काही ना काही गेम्स असतात, ते आपण एन्जॉय करू शकतो. आणि हा गेम होते ना, ते बघा, फक्त 50 रुपयाला 10 शॉट. मस्त. अंकल, अंकल कैसा था मेरा शॉट? एकदम अच्छा ना? फिर ते बघ, ते पण इम्प्रेस झाले. चल, ह्याच्यात बसतेस? <laughs> त्याच्यात नाही, आज उपास आहे आज. चल पुढे चल. हे बघा, ही ड्रॅगनची ट्रेन आहे.
आणि याचे पैसे आहेत किती?
80.
80 रुपये. चला आपण पुढे जाऊया. हे बघा या ठिकाणी टोरा टोरा आहे आणि इथे आहे ब्रेक डान्स आणि त्याच्या बाजूला ना इथे खूप मोठी होडी आहे, म्हणजे टायटॅनिकची होडी आहे. बाप रे, किती उंचावरती जाते बघा, मजबूत हाईट आहे आणि आतली माणसं ना फुल किंचाळा करतायत. ती बघा एकदम टॉपला गेली. चला,
अजून गर्दी नाही आहे एवढी, म्हणजे
गर्दी नाही, आता 7च वाजलेत ना.
थोड्या वेळाने होईल.
तुम्ही जर इथे आलात आणि जर पाळण्यामध्ये जर बसत असाल ना तर आल्या आल्या 7 वाजता पहिला इथे या, कारण की नंतर आल्यावरती इथे खूप गर्दी होते आणि पाळण्यासाठी लाईन पण असते. त्याच्यामुळे जर तुम्ही आलात तर पहिलं पाळण्याजवळ या. आणि लहान मुलांचे पाळणे ॲक्च्युली जास्त आहेत ना इकडे.
लहान मुलं हट्ट करतात ना जास्त.
हा, मजा आहे लहान मुलांची. चला, आणि इथे आपला सबस्क्रायबर मित्र भेटलेला. मित्र नाव का तुझं?
पार्थ पाटील.
पार्थ पाटील. ही आजी का तुझी? आजी कशी वाटली जत्रा? दरवर्षी येतात तुम्ही? मस्त. पाळण्यात बसले की नाही? <laughs> अच्छा, कातळपाड्याचे.
कातळपाड्याचे आम्ही.
ठीक आहे, ठीक आहे.
रणजित दादा त्याचा मित्र.
अच्छा, रणजिताचे काय? अच्छा, हा हा, मी पण आलो तेव्हा.
नातू ना तो तुम्हाला गोळा केली माझ्या नातूनी.
हा ठीक आहे, ठीक आहे. चला, thank you. चला मित्रा, चला आता आम्ही बघा या छोट्याशा होडीमध्ये बसायला आलो.
बसायचं माहितीये ना, डेंजर आहे ती.
अरे गेल्या वर्षी माहिती आहे ना कसली ताकदीने फिरवला होता.
हा,
हा ठीक आहे. मित्रा किती रुपयाचे? किती रुपये? 30 रुपये. ठीक आहे, चला. तर चला आता आम्ही या छोट्याशा टायटॅनिकमध्ये बसलेलो आहे इकडे. बघूया, तुम्ही आला तर इकडे नक्की बसा. हा मित्र आहे तो मोठ्यांना पण इकडे एंट्री देतो. आता आपण हा गेम खेळण्यासाठी आलो आहे इथे
दरवेळी सारखे पैसे घालवायला आलाय.
घालवायला. अरे नाही, जत्रा म्हटल्यावर कसं अशा गोष्टी आपल्याला ट्राय केलं. आणि माहिती एकदा मी जिंकलो होतो परेलला.
आता पण जिंकायचंय.
आता तुला काय पाहिजे?
तो मोठा टेडी दे.
टेडी काय विचार करते, मी टीव्हीचा विचार करतोय.
टीव्ही आहे आमच्या टीव्ही.
50ला 6. ठीक आहे, बघ. ओम गण गणपती नमः.
आधी आधी ना हे करून कर सगळी.
प्लॅन
हा,
6.
ओ नाही झालंय.
काय हो काय, आता 6 पाहिजे, शेवटचे 6
आणि अशा तऱ्हेने <laughs>
गेले. नेहमीप्रमाणे नेहमीप्रमाणे पैसे गेलेले आहेत. तर हे बघा आता आपण जत्रा फिरायला सुरुवात केली. या ठिकाणी बघा पहिलं फूडचं आहे, सर्व व्हेज सर्व मिळते आहे. पिझ्झा कॉर्नर, चीज दाबेली वगैरे. या ठिकाणी हे मुखवासचं सर्व स्टॉल आहे आणि त्याच्या बाजूला सर्व प्रकारचे इथे लोणचे मिळत आहेत. इथे बघा जादू सिकी है सिर्फ 1 मिनिट में. 1 मिनिटामध्ये या ठिकाणी जादू आपण शिकू शकतो. किती रुपये असतात त्याचे?
ये 60 रुपये से स्टार्टिंग है। देखो ऐसा एक रोप आता है, ये ऐसा मैजिक है।
ओके,
आपको स्टेट मारने का स्कूल में, बर्थडे पार्टी में आप कहीं भी दिखा सकते।
ओ
ये ऐसा मैजिक किया, ऐसा हो, ये 150 का आएगा, ये 150 का आएगा।
अच्छा, जादूची किती रुपयाला?
लेने के बाद ट्रिक आपको सिखा के दी जाएगा ऐसा।
अच्छा, 150 रुपयाला ही. आणि आपल्याला जर घ्यायचं असेल तर आपल्याला ते लोक त्याची ट्रेनिंग देणार. आणि हे आता दुसरं काहीतरी आपल्याला शिकवत आहेत.
ये खाली कवर है, एक कार्ड है,
हे खाली आहे, एक कार्ड आहे. आणि आता
कार्ड को फ्रेम करने का आता है ऐसा। ओके, कार्ड हमारे पास है,
हां, कार्ड त्याच्यामध्ये, कार्डाच्या आतमध्ये टाकलं.
ये देखो कार्ड हमारे पास है।
हां,
ये ऐसा मैजिक करने का ऐसा कार्ड इधर से गायब हो जाता है। कवर
ओ कार्ड गायब.
कार्ड गायब होने के बाद कवर में आ गया ऐसा है।
अरे बापरे, अरे कसं काय?
120 का आएगा ये।
अच्छा, हे 120 रुपये, म्हणजे तेव्हा आम्ही विकत घेणार तेव्हा तुम्ही आम्हाला ते शिकवणार.
बताओ बाबा।
ओके ठीक आहे, चालेल. हे बघा 12 मसाल्याची चिंच, हे मी खायचो. अरे तुला माहिती आहे शाळेच्या बाहेर पण भेटायचं. बघा 12 मसाला चिंच. आणि बघा त्याला अरे याला मागणी एवढी असते ना की हे सगळं पॅकिंग करून ठेवलेत ना तुम्ही?
नाही नाही, थांबा थांबा, बघा बघा.
ओके हां, दादा आपल्याला दाखवत आहे, तिकडे चिंच घेतली.
बघा.
हो दादा, तोंडाला पाणी सुटते. <laughs> हे बघा मसाले, 12 मसाले बघा फटाफट, एक नंबर. दादा तुम हात मस्त बसलाय तुमचा, सगळं फटाफट काम. हा, किती रुपयाला आहे?
10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये.
ओके, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, क्वांटिटीवरती डिपेंड आहे ते.
ये 10 रुपये.
ओके ठीक आहे, चालेल, thank you. चला, इथे सर्व प्रकारची आपल्याला खेळणी दिसत आहेत नॉर्मलवाली. इथे कारची, बाईकची किती?
120 रुपये.
120 रुपयाला फक्त. हे बघा R1 या ठिकाणी बॅडमिंटन वगैरे कुठला पण आपण घेऊ शकतो. इथे भरपूर सारी खेळणी पण दिसतात. मिठाईवाले दादा आहेत. दादा हे चंद्रकला ना? बास बास, याचं नाव मला माहिती आहे, सगळ्यात कठीण होतं माहिती आहे. हे आपल्याला कुठे दिसलेलं? माउंट मेरीच्या जत्रेला, माउंट मेरीच्या जत्रेला. हे बघा इथे सर्व प्रकारचे आहेत. आणि हे कसं सुतारफेणी? 80 रुपये पाव किलो. ओके, 80 रुपये पाव किलो. यांच्याकडे बघा खाजा, लाडू, चणे, चिक्की सर्व काही मिळते, पेटा वगैरे सर्व काही मिळते यांच्याकडे, मस्त. आणि बघा इथे आंबापोळी पण आहे. कशी आंबापोळी?
आम पापड ना.
50 रुपये. आणि बघा या स्टॉलवरती खूप गर्दी आहे, कारण की या ठिकाणी बघा शाळेच्या सर्व वस्तू मिळत आहेत. हां, प्लस किचन वगैरे पण भरपूर सारे आहेत. किती रुपयाला वगैरे?
लाईम आहे 30 रुपये.
किती?
30 रुपये.
30 रुपयाला. आणि इकडे किचनचे वगैरे ना भरपूर सारे क्वालिटीचे. हे काय तलवार? अरे लपडी करतील पोरं शाळेत जाऊन.
काय खरी तलवार नाही.
अरे मग पेन, अरे बाप रे, अरे बाई आपल्या टाइमला असं काहीच नव्हतं. हे
पेन कसा हा? काय माहिती, पेन आहे ना.
30 रुपये पेन आहे का? हे बघा या ठिकाणी इथे सारंग वडापाव आहे, यांचा वडापाव खूप छान असतो. या ठिकाणी बघा इथे सर्व काही ना काही विकण्यासाठी सर्व स्टॉल. इथे रस्त्याच्या दुतर्फा सर्व स्टॉल असतात आणि मधल्या साईडला याचे रस्त्यावरती बसून वेगवेगळे सगळं काही ना काही विकत असतात. आणि इथे आपण आता पोहोचलो आहोत ते prabhadevi मातेच्या मंदिराजवळ. ते सर्व ओटीचे वगैरे सर्व प्रकारचे स्टॉल आहेत.
80 रुपये. ओके, 80 रुपये ओटी आहे. याच्यामध्ये ताई काय ब्लाऊज आहे की खण आहे?
ब्लाऊज पीस आहे.
ओके, ब्लाऊज पीस आहे, नारळ, वेणी, फुलं वगैरे, प्रसाद वगैरे सगळं मिळतं याच्यामध्ये. ठीक आहे, चला. आणि इकडे सर्व प्रकारची दुकानं आहेत आणि मागच्या बाजूला तिथे prabhadevi मातेचं मंदिर आहे. आता आम्ही दर्शनासाठी चाललो आहे, पण आतमध्ये व्हिडिओ अलाव नसल्यामुळे आम्हाला आतमधला काही दाखवता येणार नाही. तर तिकडून आम्ही दर्शन घेतो आणि बाहेरून पुन्हा आपण जत्रा फिरू. तर इथे तुम्ही जर जवळ राहत असाल आणि फक्त देवीची ओटी भरायची असेल तर तुम्ही सकाळी या, कारण सकाळी इथे देवीची ओटी भरण्यासाठी तेवढी लाईन नसते. संध्याकाळी कसं जत्रेचे सगळी माणसं असतात ना, त्याच्यामुळे ती जास्त गर्दी होते. इथे कोणतरी बाबू खुश झाले आपल्याला भेटून. हाय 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 बाबू, नाव का तुझं?
प्रांजल.
प्रांजल. आणि राहायला कुठे तू?
वरली.
वरली कोळीवाडा.
अच्छा, वरळी कोळीवाड्यामध्ये. मग फिरलं आत्ता चालस की फिर?
आता जस्ट चालू आहे आणि लगेच वहिनी दिसली.
अच्छा अच्छा, मग प्लॅन काय तुझा आजचा? कुठे पाळण्या बिळण्यात, कुठल्या पाळण्यात बसायचं आहे?
हो, बसायचं आता जायंट व्हील मध्ये वगैरे बसायचंय.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चालेल चल. Thank you, bye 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 bye.
हे स्टिकर्स आहेत, तुम्ही एका मिनिटात तुम्हाला 2 माचीसचे तेल भेटणार आणि जेवढे तुम्ही जाळाल तेवढे तुम्हाला स्टिकर्स भेटणार.
किती रुपयाला?
10 रुपये.
ठीक आहे, चल खेळ. नाव काय तुझं?
सारा.
सारा. ठीक आहे, सारा अली खान.
नाही.
<laughs> ठीक आहे, थांब थांब, पंच येऊ दे, पंच <laughs> पंच स्ट्रिक्ट आहेत.
स्टार्ट.
एक तरी लाव. हा, एक लागला नशीब.
2
2 3.
3
3, 2, 1.
Stop.
Okay, stop.
12 12 12 12 12.
1, 2.
अरे बुझ गया. 12
आता 12 स्टिकर झाले ना, मग 12 चॉईस आम्ही करणार की तुम्ही देणार?
तुम्ही चॉईस करा.
तुम्ही चॉईस करणार.
अच्छा, 12 चॉईस करायचे तिकडून आणि 10 रुपयामध्ये आपण 12 स्टिकर इथे जिंकलेलो आहे.
मग तुम्हाला जे 12 घ्यायचे.
घे कुठले ते 12. ए, तुम्ही किती वेळा आहेत?
मी 6ला आहे. मी पण 6.
6ला आहे. मस्त, 6ला असून तुम्ही तुमचं एकदम डोकं एकदम शातीर आहे. पुढे जाऊन तुम्ही बिझनेसमॅन होणार वाटते. <laughs> बस बस.
नाही घ्या ना. अरे घ्या यार.
तर हे बघा, आपण जे स्टिकर जिंकलेलो आहे ते यांनी बघा याच्यामध्ये मस्त पॅकिंग करून दिलेले आहेत. आणि तुम्ही तिघं पण असतात का या स्टॉलवरती?
हा.
ओके, या मुलींचा स्टॉल आहे ना तो बरोबर prabhadevi मंदिराच्या समोरच आहे. आणि तुम्ही जर इथे जत्रेमध्ये आलात तर या मुलींच्या इकडे तुम्ही नक्की भेट द्या. चला, बाय बाय.
Bye bye.
अभ्यास करतात ना? अभ्यास मेन आहे, अभ्यास मेन आहे. चला bye bye.
चॅनलचं नाव
Just Rahul blog उद्या येईल.
just हा.
तर इथे बाजूला हा मित्र आहे, त्याच्यामध्ये आहे शर्यत पान शॉप. हा मित्र, प्राइस काय याची?
40 रुपये.
40 रुपयाला.
40 रुपये. गोड पान 20 रुपये.
ओके, गोड पान 20 रुपये. आणि हे फ्लेवरवाले पान आहेत काय?
ब्लूबेरी आहे, पायनॅपल आहे, मँगो आहे, भरपूर प्रकार असतात आपल्याकडे त्यामध्ये.
भरपूर प्रकार भेटतात.
19-20 प्रकार आहेत त्यात.
काय बोलतो? आणि 40 रुपयाला फक्त. ओके, 40 रुपयाला फक्त. तर या मित्राचं शॉप आहे आणि ते पण या स्टिकरवाल्यांच्या बाजूलाच आहे. ठीक आहे, चल चला जाऊया पुढे.
हां हां, thank you thank you.
फक्त तुमचे व्हिडिओ.
नाव काय तुमचं?
रवींद्र शिंदे.
रवींद्र शिंदे. ओके, हे बघा इथे शिंदे दादा, त्यांच्याकडे इथे हे खेळण्यांचा स्टॉल आहे.
हे काय आहे?
हे काय दादा?
क्ले आहे.
क्ले म्हणजे?
मुलांना खेळायला असतं ना ते.
अच्छा, काय प्राईस काय याची?
100 रुपये.
100 रुपयाला. ओके, 100 रुपये फक्त. मग तुम्ही संध्याकाळचा फक्त लावतात काय? म्हणजे कामावर नेऊन स्टॉल लावतात तुम्ही इथे?
आपले 10 वर्ष झाले याच लाईनीमध्ये.
काय म्हणता म्हणजे? अच्छा, नमस्कार नमस्कार. हे बघा या दादांचा स्टॉल आहे, ते बरोबर सारंग वडापावच्या समोरच आहे इकडे. आणि यांच्याकडे ते लहान मुलांच्या खेळण्या वगैरे मिळतात आणि वह्या पुस्तकं पण आहेत आणि एकदम स्वस्तामध्ये आहेत. तर तुम्ही आलात तर या दादांच्याकडे नक्की भेट.
50, 120 वाले 100.
ओके, म्हणजे सर्वांना परवडेल असं आहे ते. ओके ठीक आहे, चालेल चला, thank you. चला ताई बाय. चला चला पुढे जा. बघा इथे काय पायपुसणी, पायपुसणी आहे.
पायपूस.
पाय प्राईस काय ताई?
ये वाला 150 का दो है, 120 का दो है.
ओके, म्हणजे 60 रुपयाला फक्त, स्वस्त आहे बघा. 60 रुपयाला फक्त पायपुसणी आणि मस्त कलरमध्ये वगैरे पण आहे. मंदिराच्या समोर ना इथे पेढ्यांचं स्टॉल आहे.
पाव किलो आहे.
किती रुपये दादा?
100 रुपये.
कुठलं पण घेतलं तरी पण. हे बघा ह्यांच्याकडे प्रसादासाठी इथे चांगले चांगले ऑप्शन आहेत. 1 2 3 4 5 6 7, 7 प्रकारचे ऑप्शन आहे. कुठलंही तुम्ही घ्या, फक्त 100 रुपये. किती पाव किलो आहे का हे? ओके, पाव किलो. म्हणजे पण जत्रेच्या इकडे प्रसादासाठी ते मिठाई वगैरे मिळतात, पण हा ऑप्शन काहीतरी वेगळा आहे. ओके, मस्त तुम्ही ठेवला एकदम, एक नंबर. ठीक आहे, चला. नाव का तुमचं? राजकुमार. ठीक आहे राजकुमार बाय. चलो चला. लेडी, अरे काय किती बांगड्या घेतेस घरी, एवढ्या बांगड्या आहेत तर मग.
कसं आहे हा दादा? कुठलं पण 100 रुपये. ये ये इकडे.
हे बघा हिला ही बांगडी आवडली आहे 100 रुपयाला. वाटते चांगली पण आणि भरलेली एकदम, फक्त 100 रुपये.
छान वाटते. हा हा, जोडी.
जोड भेटणार ना? हां, म्हणजे 50 रुपयाला एक. ठीक आहे, घे. हे बघा ह्यांच्याकडे सर्व पापड आहेत का सर्व? 60ला एक, 100ला 2. ओके, पण कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत?
हे बीटरूटचे आहेत ना, तांदळाचे आहेत, नाचणीचे आहेत, कांदा लसूणमध्ये.
ओके, आणि तुम्ही आता ते म्हणजे तळतायत कारण की इथे सॅम्पलसाठी ठेवण्यासाठी, बरोबर?
हा.
ओके ठीक आहे. आणि इथे जत्रा स्पेशल खाजा दिसतोय मला. दादा खाजांचा काय रेट आहे?
90 रुपये.
90 रुपये. काय पाव किलो आहे काय? ओके, 90 रुपये पाव आहे. आणि सफेद खाजा कसा?
50.
50 रुपये. ओके, सफेद खाजा 50 रुपये. आणि लाडू वगैरे
हे 25 25 रुपये.
25 25. ओके, किती वर्ष तुम्ही इकडे स्टॉल लावतायत?
40 वर्ष.
बापरे,
4 रुपये किलोपासून.
4 रुपये किलो पासून.
4 रुपये खाजा किलो होता तेव्हा, आणि आज किती त्याचा रेट?
झाला 400 झाला, 360,
360.
360. म्हणजे कुठून कुठे आले बघा महागाई.
400 झाला.
माझ्या माहितीप्रमाणे ती बोट असते ना, ती होडी, ती छोटी, ती मी 20 रुपयाला घेतलेली, ती आता एक 70-80 रुपयाला होडी आहे. <laughs> ठीक आहे, तुम्ही
90 मध्ये मी आली लग्न होऊन, तेव्हा 23 रुपये.
हां तेव्हा 23 रुपये, पण ह्याने तर जास्तच रेकॉर्ड तोडला, 4 रुपये. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. नाव का तुमचं?
विनोद जोशी.
विनोद जोशी. ठीक आहे, चालेल, चला thank you, चला बाय. हे बघा, बाप रे, जत्रेमध्ये साड्या पण आल्या
700 रुपये, फक्त 700 रुपये.
फक्त 700 रुपये. आणि दिसायला मला मस्त मस्त साड्या वाटतात रे.
कुठली पण घ्या 700.
कुठली पण साडी 700 रुपये बघा. म्हणजे फोटो सारखीच आहे काय?
नाही, फोटो वेगळा आहे.
अच्छा, फोटो वेगळे, पण साड्या पण बघायला मस्त वाटतात रे.
आयो 700 रुपये में आयो,
फक्त 700 रुपये साडी, पण भारी वाटते.
1200 वाली 700 में देखो.
1200चे 700ला मस्त वाटते साडी. चला, हे बघा, मंचुरियन 40 रुपये, सोया चिल्ली 30 रुपये, फ्राईड भेल 25 रुपये. हे बघ ना, आता जसा जसा वेळ जातो तशी तशी गर्दी, हा गर्दी वाढत चालली आता.
गर्दी वाढत चालली. मी तेच बोलली. 50 रुपये
50 रुपये मग आहे. बा मस्त आहे रे कॉफीसाठी फक्त 50 रुपयाला.
मस्त आहे.
आणि बघा इथे इमिटेशन ज्वेलरी वगैरे आहे. आणि इथे बघा 20 रुपये. या दुकानामधलं तुम्ही कुठलं पण घ्या, फक्त 20 रुपयाला आहे. आणि सगळी आपल्या घरगुती वापराच्या सगळ्या गोष्टी मला दिसतात. ते मस्त आहे का?
हा बघ डब्बा.
हां, काही घ्या इथे 20 रुपयाला.
10ला 3.
किती?
10ला 3.
10ला 3 आहे बघा. आणि बघा इथे भरपूर सारे शॉपिंग आहे. तुम्ही कुठून आलेत? तुम्ही कुठून आलेत? जवळच राहता ना तिकडे.
रोज येत असेल.
तुम्ही रोज येत असाल, तुमच्यासाठी काय नवीन नाही. <laughs> हे बघा 10ला 3 आहे त्या ठिकाणी. हा, ते काय दादा?
हा, कॅमेरा
मतलब ये दिखता है वहाँ पे, वो जिधर
यूट्यूब पे दिखेगा.
यूट्यूब वो क्या है?
ये यूएसबी लाइट,
अच्छा, हा मोबाईलसाठी.
यूएसबी नहीं,
हा USB light.
छान आहे.
mobile, power bank, laptop, charging का डब्बी रहता है ना, उसमें भी लगा।
मी चार्जिंग करायला लागते काय?
नहीं नहीं, डायरेक्ट लाइट पे आप लगा सकते हो, पावर बैंक में डायरेक्ट लगा सकते हो.
किती रुपयाला आहे?
10 रुपये मालिक, सिर्फ 10 रुपये, एकदम जबरदस्त.
काय बोलता? अरे भारी आहे, मस्त आहे ना हे म्हणजे.
ये देखो, एक कलर और है,
हा, म्हणजे कशाला लावायचं?
अरे वा, मोबाईलचे USB.
दे दो एक लेके जाओ सिर्फ, एक ट्राई करो, एक ट्राई करो, एक ट्राई करो सिर्फ.
नाही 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 नाही, एक एक ठीक आहे, दादा बोलले म्हणून आम्ही आता इकडून एक घेतोय.
हे बघा राहुलची शॉपिंग.
अरे शॉपिंग नाही, ते दादा एवढे मागे लागले तर म्हटलं 10 रुपयाला तर घेऊन टाकूया. USB LED lamp. चला, इथे सर्व लेडीजचे खूप ऑप्शन आहे. ते बघा लेडीजचे केस, गंगा, ए गंगावन बोलतात ना याला?
हा, आता त्याला वीक बोलतात, हेअर एक्सटेन्शन बोलतात.
हां, म्हणजे जुन्या काळातला गंगावन.
आता नवीन नवीन काय काय बोलतात.
अरे बापरे, हे बघा इथे, अरे बघ इथे ब्लाऊज पण आहेत, ब्लाऊज आहेत, बॅग आहेत.
कसं आहे दादा हे?
हे बघा इथे पण सर्व उशीची कवरं, फ्रीजची कवरं वगैरे सर्व या ठिकाणी विकतायत. आणि इथे नेम प्लेट पण आहे लाकडांवरती.
खूप दुकान आहेत ना.
हा, आणि सगळ्या प्रकारचे आहेत ती पण.
जेव्हा जुन्या काळात जेवढी असायची तेवढीच आहेत की कमी झाली आहेत की वाढली आहेत?
नाही, खूप कमी झाली. मी जेव्हा इथे यायचो ना तेव्हा इथे चालायला पण जागा नसायची. आणि ते सारंगची गल्ली आहे ना, तिथे तर चेंगराचेंगरीची वेळ असायची. थोडी गर्दी थोडीशी कमी झालेली आहे, पण मे बी फर्स्ट डे म्हणून असू शकते.
फर्स्ट डे म्हणून. हा,
शनिवार रविवारची ॲक्च्युली खूप गर्दी असते. तुम्ही जर आलात तर मधल्या दिवशी या तुम्ही.
पण आता वाढत चालली आहे गर्दी.
नाही, पण जर तुम्ही येत असाल तर मधल्या दिवशी या.
हे पण पण त्यांनी ही नाही करून दाखवली आहे, तशीच आहे.
हा हे बघा ही बोट, हे बघा ही बोट आहे ना, लहानपणी प्रत्येक जत्रेला मी ही बोटच घ्यायचो. या बोटची खासियत म्हणजे ना कधीच बिघडणार पण नाही आणि स्वस्त पण असते. भारी माझी आवडती बोट ही. ही बोट मी एका परातीमध्ये सोडायचो आणि तिकडे बसून राहायचो, म्हणजे कसं टेन्शन नाही मला आणि ती बिघडणार पण नाही आणि घरचे पण काय टेन्शन नाही की बाबा हा बिघडवेल वगैरे काय. स्वस्तात मस्त एकदम ती खुशी होती. सर्व लाकडे वस्तू आहेत, म्हणजे ते सर्व ज्वेलरीचे बॉक्स आहेत, पिगी बँक आहे. तर ती पिगी बँक दाखवा ना, एक नंबर पिगी बँक रे, एक नंबर पिगी बँक. दादा किती रुपये ही? 280 रुपये. पकड हातामध्ये, एका लॉक कसलं आहे साईडला?
हा, कुलूप लावायचं.
अच्छा हा, हे बघ इथून पैसे टाकायचे, इथे टाळा लावून ते इथून काढण्यासाठी आहे. 280 रुपये. हे मस्त आहे, एकदाच खर्च. आणि पण लटकवायला पण, म्हणजे शोपीस पण वाटते ते, भारी आहे, मला आवडलं ते, मस्त.
छोटी.
आणि त्यातली छोटी कॉट कशी?
ये 120 का है, बड़ा 180 और छोटा 150।
ओके, 120 रुपये, 180 रुपये वाले आहे. आणि इथे बघा लाटणी, काविळके वगैरे सगळं आहे जे लाकडाचं आहे, भारी. हे बघा मगाशी बोलल्याप्रमाणे सर्व रस्त्यावरती सर्व असे असतात आणि दोन्ही बाजूला पण असतात. इथे बघा सगळे कवर आहेत, टिफिनचे कवर आहेत. त्याच्या बाजूला इथे ज्वेलरीवाले दादा बसले आहेत. हे बघा
किती? 200.
200 रुपयाला, हे बघा गळ्यातला ना 200 रुपये, हे 200 रुपयाला आहेत.
हा, मस्त आहे. हा. हम्म.
पुढे आपण बघूया इथे टॉप वगैरे आहेत, त्याच्या बाजूला चप्पल आहे. ते बघा लहान मुलींच्या पण चपला, मोठ्या म्हणजे. दादा कशा चपला? कुठले पण घेतले तरी. गॅलेक्सी पण आहे आणि आपल्याला वॉलवरती चिटकवण्यासाठी हे अशी स्टिकर पण आहेत. इथे पुन्हा एकदा हे मास्क वगैरे आहेत. आणि इथून हा जत्रेचा खरा एंट्रन्स आहे. इथे सिद्धिविनायक मंदिर आहे आणि prabhadevi नाक्यावरती हा इथून खरा एंट्रन्स आहे जत्रेचा. चला इथे आपला सबस्क्रायबर भेटला. बाबा, नाव काय तुझं?
विराज प्रशांत गवस.
विराज. आता झालास की काय माकड घेतोयस?
हा, आता झालं.
<laughs> ठीक आहे, चल बाय. चला तर या जत्रेमध्ये देवीचं जे मंदिर आहे ते सकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत ओपन आहे आणि जत्रा संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत ओपन आहे. जर तुम्ही जत्रा एन्जॉय करण्यासाठी येत असाल तर संध्याकाळचे या, कारण संध्याकाळची जत्रा भरते दिवसभर या.
पण देवळात पण गर्दी तेवढी भेटेल हा मंदिरात.
हा, पण त्याच्या तयारीमध्ये तुम्ही या.
हा
जत्रा संध्याकाळी 7च्या दरम्यान तुम्हाला एवढी गर्दी नाही भेटणार, पण तुम्ही जर 9 वाजता आलात ना तर तुम्हाला प्रॉपर गर्दी भेटणार. त्यात जर शनिवार रविवारचे आलात संपला.
हा, ही तुझी ती
हे बघा माझी फेवरेट, हे बघा अशीच मी फिरवायचो याच्या परात घेऊन मस्त पैकी. दादा याची प्राइस काय आता? 50 रुपये. ओके.
मुलांना घेऊन आल्यावर मजबूत आहे.
हा हे बघा इथे जम्पिंगचं आहे आणि इथे आपण बघू शकतो सर्व प्रकारचे आपल्याला दुकानं वगैरे दिसतात, खेळणी बिळणी एकदम मस्त दिसतात. मराठा उद्योग भवनच्या इकडे आले, जर तुम्ही prabhadevi किंवा परेलवरून आला तर तुम्ही समोरून चालत याल, एक 10-15 मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स आहे. इथे बघा लाईनीमध्ये पुन्हा एकदा गेम आहे सर्व आणि 50 रुपये 60 रुपये अशा सर्व गेमची या ठिकाणी प्राईज आहे.
120 की 3, 120.
120ला 3 बॉटल्स आहे, तर क्वालिटी पण चांगली आहे याची आणि मोठी पण आहे, 1 लिटरची असेल. आणि कलर पण आहे त्याच्यामध्ये, 5-6 कलरची या ठिकाणी आपल्याला चॉईस करायला भेटते. समोर आहे तो रिलायन्स डिजिटल आहे आणि त्याच्यासमोर हा एंट्रन्स आहे prabhadevi मातेच्या जत्रेसाठी आणि असे टोटल 3 एंट्रन्स आहे. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. या ब्लॉगमध्ये आपण prabhadevi मातेची जत्रा बघितली होती. हे प्रभादेवीचं मंदिर आहे, ते 300 वर्षापेक्षा जास्त जुनं आहे. दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये पौर्णिमेला या ठिकाणी जत्रा भरते. 10 दिवसाची जत्रा असते. या वर्षीची जत्रा आहे ती 25 जानेवारीपासून 3 फेब्रुवारीपर्यंत आहे, संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत. या जत्रेमध्ये आपण म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण इकडे एन्जॉय करू शकतात. रेट एकदम रिझनेबल आहेत, म्हणजे फूडचे असू दे नाहीतर पाळण्याचे वगैरे असू दे, तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता. या जत्रेमध्ये तुम्ही देवीच्या दर्शनसोबत एन्जॉय पण करू शकता. तर आता हा ब्लॉग इथेच थांबवतो. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.